पाटबंधारे विभागाकडून गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. जायकवाडी धरणाची पाणी पातळी वाढली आहे. वरच्या धरणातून मोठी आवक सुरू आहे, त्यामुळे कुठल्याही क्षणी जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू होऊ शकतो. नदीकाठच्या गावांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून घेऊया. विशाल, अत्यंत ही महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. जायकवाडीच्या पाणी पातळीत मोठी वाढ होते, काय अपडेट्स आहेत?
श्रुती, जायकवाडी धरणाची पाणी पातळी आता 88% पोहोचली आहे आणि वरच्या धरणातनं म्हणजे जायकवाडीच्या कॅचमेंट एरियातनं अजूनही 35,000 क्युसेक वेगानं पाण्याची आवक सुरू आहे. त्यामुळे जायकवाडी धरणाचे दरवाजे कुठल्याही क्षणी उघडावे लागेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे पाटबंधारे विभागानं गोदाकाठच्या सर्वच गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. त्यात नदी नाले जे रस्त्यावरचे पूल आहेत तिथे प्रवास करू नये, सोबतच नदीपात्रात जर काही पशुधन असेल किंवा काही मोटर्स असतील तर त्याही बाजूला कराव्यात, अशा पद्धतीचे सतर्कतेचे आदेश देण्यात आले आहेत. काल रात्रीपासून जोरात पाऊस सुरू आहे आणि त्यात नगर नाशिकमध्ये जोरात पाऊस सुरू असल्यानं पाण्याची आवक अजून वाढण्याची शक्यता आहे. त्यानिमित्तानं हा सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. श्रुती.
नक्कीच अपडेट्स तुमच्याकडून घेऊच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.